पालघर लोकसभा मतदारसंघातील एकूण पाच विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने एकतर्फी सामना जिंकला. हे तिथले जे पदाधिकारी होते विविध पक्षांचे, अगदी विरोधकांचेही, ते होलसेल भावात विकत घेऊन चांगलाच कार्यक्रम केला. डहाणूमधे मात्र काटेकी टक्कर पाहायला मिळाली. तिथे कम्युनिस्टांनी भाजपाला बऱ्यापैकी रोखलेले दिसतंय. डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये विनोद निकोले हे आमदार आहेत. त्यांनी चार हजार सातशे सात मतांनी भाजपच्या पास्कल धनारेंवर विजय मिळवला होता. भाजपचा हा बालेकिल्ला कम्युनिस्टांचा बालेकिल्ला ठरलाय. हा बालेकिल्ला आपण परत आपल्या ताब्यात घेऊया या ईर्ष्येने इथे सगळी मंडळी भाजपची उतरली होती. डहाणू तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष भरत राजपूत हे राहतात. भरत राजपूत यांच्यासारखा खमक्या जिल्हा प्रमुख तिथे आहे. त्यांनी राजेंद्र गावितांना खुल्ला विरोध केला. त्यांचं तिकीट कापून हेमंत सवरांना देण्याची गेम खेळली आणि ती गेम यशस्वी करून दाखवली. म्हणजे पाच विधानसभा मतदारसंघामध्ये एकतर्फी हेमंत सवरांनी विजय मिळवलाय. आता त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये भरत राजपूतांच्याच त्यांना अक्षरशः कम्युनिस्टांनी जेरीस आणलेलं दिसतंय. डहाणूमध्ये फारशी उद्धव सेना नाही आहे, तिथे काँग्रेस दोन्ही काँग्रेस नाही आहेत, तिथे मध्ये कम्युनिस्ट लढत होती. कम्युनिस्टांना दोन्ही काँग्रेसचा उद्धव सेनेचा बऱ्यापैकी साथ लाभलेली आहे तिथे. मात्र विनोद निकोले हे एकांगी लढले आणि त्यांनी भाजपवर मात केली. म्हणजे भाजपला जो थोडासा डाग लागला की एका मतदारसंघात मागे आहेत, तर ते जमतेम मागे आहेत, ती काही आघाडी फारशी आघाडी नाहीये, तरी सुद्धा जो डाग लागला तो डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये. यावेळेस विनोद निकोलेंनाही धोक्याची घंटा वाजलेली आहे. भाजप जर याच आक्रमकपणे जर उतरली तर विनोद निकोलेंचं काही खरं नाही अशी परिस्थिती तिथे निर्माण होईल. डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण जे मतदार होते ते दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणीस, त्याच्यापैकी दोन लाख नऊ हजार सत्तर एवढं मतदान झालं होतं. हेमंत सवरा यांना त्र्याऐंशी हजार मतं मिळाली आणि भारती कांबळी यांना त्र्याऐंशी हजार आठशे ब्याऐंशी एवढी मतं, म्हणजे आठशे ब्याऐंशी मतं ही जास्त मिळाली. फक्त आठशे ब्याऐंशी मतांचा फरक आहे आणि हा फरक भाजप विधानसभेला सहज तोडेल. त्यामुळं विनोद निकोलेंना इथे धोका निर्माण झालेला दिसतोय. या मतदारसंघामध्ये राजेश पाटील यांना अवघी बारा हजार सातशे ब्याण्णव म्हणजे नायच्या बरोबर अशी मतं इथे मिळालेली दिसते. सामना अटीतटीचा झाला आणि त्याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीमुळं भारती कांबळी या सरस ठरलेल्या आहेत तिथे. खरं तर आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर भारती कांबळींच्या बरोबर होता, कम्युनिस्ट बरोबर होती.
अगदी मुस्लिम, ख्रिश्चन्स, बौद्ध ही सगळी मंडळी तिथे त्यांच्याबरोबर होती. इथे मोठी आघाडी मिळेल भारती कामडींना असं वाटत होतं, मात्र इथे सामना हा खूप अटीतटीचा झाला आणि फक्त आठशे ब्याऐंशी मतांची आघाडी भारती कामडी यांना मिळालेली आहे. त्यातल्या त्यात भारती कामडींच्या दृष्टीने किंवा महाविकास आघाडीच्या दृष्टीने डहाणू हा त्यांना लाभदायक ठरलेला दिसतोय, कारण पालघर सारखा बालेकिल्ला हा धाडकन कोसळला, म्हणजे एकोणतीस हजार एकशे पंच्याऐंशीचा लीड हा हेमंत सवरांनी घेतला आणि इकडे मात्र उद्धव सेनेचं काही नसताना तिथे आठशे ब्याऐंशी मतांचा जो लीड मिळाला तो विनोद निकोलेंमुळे. आता विधानसभा जी आहे ते एकदम काटेकी टक्कर त्याला म्हणलं जातं तशा पद्धतीने होईल. डहाणूची किनारपट्टी ही उद्धव सेनेला लाभदायक ठरेल असं वाटलं होतं, आता तिथेही भरोशाच्या म्हशीला टोणगा झालेला दिसतोय. भाजपला खूप मोठा विरोध होईल असंही वाटलं होतं, मात्र भाजप ही एकांगी लढली. म्हणजे भाजपला तिथे फार मित्रपक्षांचा लाभ झाला अशातला भाग नाही आहे. ज्या काही खेळी खेळल्या त्या सगळ्या खेळी भरत राजपूत यांनी यशस्वी केल्या आणि खास करून रवींद्र चव्हाण यांनी ज्या पद्धतीने फिल्डिंग लावली ती फिल्डिंगही भाजपला लाभदायी ठरली. नाहीतर इथे मोठ्या मतांच्या फरकाने भारती कामडींना मतं मिळाली असती. म्हणजे डहाणू हा एकमेव असा मतदारसंघ होता जो भाजपच्या विरोधात जाईल असं वाटत होतं आणि तसं वर्तवलं सांगितलंही होतं की विनोद निकोलांचा तिथे लाभ होईल, मात्र तिथे फक्त आठशे ब्याऐंशी मतांचीच आघाडी मिळालेली आहे. याचाच अर्थ भाजपची फिल्डिंग ही जोरदार होती आणि कुठलीही रसद पोहोचलेली नसताना, हातामध्ये काही नसताना विनोद निकोलेंनी जी मतं काढलेत ती खरोखर वाखाणण्याजोगी आहेत. आणि म्हणूनच येणारी विधानसभा ही रंगतदार ठरेल, सामना अटीतटीचा होईल आणि याच मतदारसंघामध्ये भाजपला जो पराभव झाला होता त्या पराभवाचं उट्ट काढता येईल.